दारू संसार उद्ध्वस्त करते हे आपण अनेक वेळेला पाहिलंय, ऐकलंय. याच दारूच्या व्यसनामुळे वडिलांनी आपल्या पोटच्या मुलीचा जीव घेतल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. लातूरमध्ये 4 वर्षांच्या मुलीनं चॉकलेटचा हट्ट केल्यानं दारूच्या नशेत तर वडिलांनी मुलीला गळफास देऊन मारले आणि या घटनेनं जिल्हा हादरून गेलाय.
चॉकलेट मागितलं, बापानं मुलीचा जीव घेतला. दारूच्या नशेत वडिलानं केला मुलीचा खून. लातूरच्या उदगीरमध्ये एक हादरवून टाकणारी घटना घडली. 4 वर्षाच्या निरागस मुलीनं वडिलांकडे चॉकलेटसाठी हट्ट धरला म्हणून नराधम पित्यानं साडीनं चिमुकलीचा गळा आवळून खून केलाय. लातूर जिल्ह्यातल्या भीमातांडा इथला हा प्रकार संतापजनक आहे. भीमातांडा इथल्या बालाजी बापू राठोड याला 4 वर्षाची मुलगी होती. बालाजी राठोड हा दारूच्या आहारी गेला होता. त्याच्या 4 वर्षाच्या मुलीनं त्याच्याकडे चॉकलेटसाठी हट्ट धरला. रागाच्या भरात असलेल्या बालाजी राठोड यानं साडीनं स्वतःच्या 4 वर्षाच्या मुलीचा आरुषीचा गळा आवळून खून केला. आरुषीची आई वर्षा घरी आल्यानंतर तिला हा सगळा प्रकार लक्षात आला आणि तिनं पोलिसात धाव घेतली. तपासांती हा गुन्हा बालाजीनंच केल्याचं उघड झालं.
माझ्या नवऱ्याने माझ्या मुलीला मारून टाकलं, ह्याला फाशीची सजा द्या, दुसरं काय नाही. माझी एवढीच इच्छा आहे, त्याला ठेवू नका माग, त्याला फाशीची सजा द्या. माझ्या लेकरूला ठेवलं नाही ते, त्याला फाशीची सजा द्यावा अशी माझी विनंती आहे.
तिकडे धाराशिवच्या दुसऱ्या एका घटनेत बापानं 10 वर्षीय मुलीचा खून केला. दारूच्या व्यसनात बुडालेल्या वडिलानं मुलगी वारंवार आजारी पडते म्हणून तिचा खून केला.
ज्ञानेश्वर महादेव जाधव याने त्याची मुलगी गौरी ज्ञानेश्वर जाधव वय वर्षे 9 हिचा ती सारखी आजारी पडते व सायकलवरून पडल्याचे कारणावरून रागाच्या भरामध्ये ते रात्री घरात झोपलेले असताना तिच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीने घाव घालून तिचा खून केला आहे.
दारू बाटलीचा स्पर्श संसार उद्ध्वस्त करी असं म्हटलं जातं आणि नेमकं हेच मराठवाड्याच्या या 2 घटनांमध्ये पुढे आले. आता आरोपींना शिक्षा होईल, मात्र दारूच्या नशेत खुद्द बापानंच मुलींना मारल्यानं जिल्हा पुरता हादरून गेलाय. विशाल करवळेसह ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.